लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत नाशिक मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांनी दणदणीत विजय मिळवला. shivsena महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं खासदार राजाभाऊ वाजे यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळ्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच संघटनेच्या नाशिक जिल्ह्यातील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्काराचा भव्य कार्यक्रम शालिमार येथे असलेल्या shivsena भवन कार्यालय या ठिकाणी हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान सर्वप्रथम खासदार राजाभाऊ वाजे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी करत राजाभाऊ वाजे यांचं स्वागत झालं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर राजाभाऊ वाजे यांचा सर्वप्रथम सन्मान करण्यात आला. त्यानंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
त्याप्रमाणे आपल्याच वाहतूक क्षेत्राशी मला
त्याचा एक सत्कार करणं आपलं कर्तव्य.
दरम्यान खासदार राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सर्वांचेच आभार मानले. तसेच सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, अझीम सय्यद यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वाहतूक सेनेचं जे काम आहे ते अतिशय मोठं आणि महत्त्वाचं आहे. आपल्या जिल्ह्यात नाशिकमध्ये MIDC आहे, सिन्नरमध्ये MIDC आहे, गोंदे MIDC आहे, इगतपुरी MIDC आहे, रेल्वे स्टेशन आहे आणि त्यामुळे लोकसंख्या अधिक असल्यामुळे खूप लोक या गावात राहतात, या शहरात राहतात आणि त्यामुळे विद्यार्थी यांची संख्या जास्त आहे. वेगवेगळ्या शाळा आहेत आणि म्हणून मग त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पोहोचवणं, माल वाहतूक करणं, सगळंच जे काम करतात ते समाजातील जे सर्वसामान्य घटक आहेत ते हे काम करतात आणि त्यांची एकत्र संघटना ही शिवसेनेच्या नावाने अजिमभाई चालवतात आणि त्यांना प्रत्येकाला न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी नेहमीच प्रयत्न करतात.
हा एक रथ आहे आणि रथाची दोन चाकं म्हणजे एक महाराष्ट्र वाहतूक सेना आणि दुसरी एक श्रमिक सेना इकडे बसलेली आहे.
दोन चाकं जुडल्याशिवाय आपला शिवसेनेचा रथ हा जोमाने चालत नाही. त्यामुळे अजिम जेवढं काम जोराने करतोय तेवढेच मामा राजोडे, त्यांचे बाळासाहेब पाठक हे सुद्धा ते श्रमिक सेनेचं काम करतात, होत राहील. परंतु संघटनेला अभिप्रेत असलेलं काम जे लोक करतात ती पुढे जातात, ती नावारूपाला येतात आणि पक्ष त्यांच्याकडे आशेने बघत राहतो, जसं आम्ही बघतो. आज नाशिक लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने राजाभाऊ वाजे साधारण व्यक्तिमत्व म्हणून लोकांनी स्वीकारलं, लोकांनी मतदान केलं, लोकांनी पदाधिकारी संघटनेनी सगळ्यांनी मेहनत केली आणि त्यांना.
शिवसेनेची जी काही उल्लेखनीय शिवसेना प्रमुखांनी जी शिकवण घालून दिली, 80% समाजकारण, 20% राजकारण, या युक्तीप्रमाणे ज्यांनी ही तुमच्या सर्वांची एक मोठ बांधली आणि ज्यांनी त्यांच्याविषयी आम्ही दोन शब्द ऐकले आणि खऱ्या अर्थाने त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलं, असे अजिमभाई शेख यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्या दादांनी सांगितलं की मी रिक्षा चालवली, रिक्षातून आम्ही गाड्या घेतल्या. कुठलंही काम हे छोटं नसतं. आपण जे काम करतात ते फार मोठं काम करतात. ते फार मोठं काम असं आहे की कुठले आईबाप असू दे, ते मोठे अधिकारी असतील, शिक्षक असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, मुलाबाळांना सुरक्षितपणे शाळेमध्ये घेऊन जाणं आणि त्यांना परत घेऊन येणं ही सर्वात मोठी जबाबदारी आणि हा विश्वास तुम्ही कमावलेला आहे. त्याच्यामुळे हे काम छोटं नाही, तुम्ही लक्षात घ्या.
दिली होती, त्याच्या आधी आम्ही यांना सूचना दिलेली आहे. मागच्या ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला, लोकांना मतदान काढलं. तसंच आपल्या आता नाशिक मध्यमधून, आपल्या पश्चिममधून आपले सुभाषभाऊ बडगुजर, तसेच आपले वसंतभाऊ गीते, अजून जे पक्षाने जे निवडले जे झाले होते आमदार, ज्यांना ज्यांना त्यांची जाहीर होतील त्यांना आपल्याला सर्वांना एक ताकदीने जसं खासदारकीच्या इलेक्शनला, लोकसभेच्या इलेक्शनला आपण ताकद लावली, तसंच आपल्याला भाऊ मी तुम्हाला आजच शुभेच्छा देतो का आपले जसं विधानसभेला तुम्ही सांगितलं का आपण विधानसभेला यांना यांची जागा जर नाही दाखवली, मी shivsena महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने तुम्हाला आज जाहीर देतो आमच्या विद्यार्थी वाहतूक करणारे शब्द जे देतो आम्ही ते पूर्ण करतो. आणि आपले जे काय आपण स्टिकर जे आणलेले असेल आपल्या ज्या विभागावाईज आपल्या पश्चिमचे जे लोक असतील त्यांनी आपले स्टिकर घेऊन जायचे आणि आपल्या प्रत्येक गाड्यावरती लावायचे आणि आपल्या भाऊंना कसं आणण्याच्या पेक्षा आपण प्रत्येक पालकांकडे आपण त्यांचा प्रचार करायचा एवढं सांगतो आणि जास्त बोलत नाही आणि थांबतो. जय हिंद.
या कार्यक्रमाचे नियोजन अझीम सय्यद यांच्याबरोबरच संघटनेचे सभासद आणि पदाधिकारी यांनी केलेलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार राजाभाऊ वाजे होते. त्याचबरोबर सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, DG Suryavanshi, Naina Gholap, Devanand Birari, Balasaheb Pathak, मामा राजवाडे आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून या प्रसंगी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.